हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कटोरी चपटी का बसते किंवा अशा तीन मिस्टेक होतात कटोरी चपटी बसण्यामागे, तर आपण या व्हिडिओमध्ये ते आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी ते पेपर कटिंग जे आहे केलेलं आहे कटोरीचं आणि मार्जिनसुद्धा मी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता काही मिस्टेक जे आहेत तर त्या कटोरी अस्तरवरती ठेवण्यापासून होतात. तर आता अस्तर जे आहे मी बाकीचे पार्ट जे आहेत ब्लाऊजचे मी कट करून घेतलेले आहेत आणि हा कटोरीचा जो पार्ट आहे तर तो मी असा सरळ ठेवलेला आहे. तर अस्तरवरती जसा मी असा पार्ट ठेवलेला आहे कटोरीचा तर तो कधीच ठेवायचा नाही आपल्याला. तर त्यामुळे आपल्याला काय होतं, कटोरी जी आहे चपटी बसते आणि जो शेप यायला हवा कटोरीचा तसा शेप अजिबात त्याला येत नाही. त्यामुळे तर स्टार्टिंगपासूनच आपण कटोरी ज्यावेळी अस्तरवरती कट करतो तर त्याचवेळी आपण अगदी परफेक्ट अशी जी कटोरी आहे आपल्याला अस्तरवरती कट करायची आहे. तर जसं आपण इथं कटोरी ठेवलेली आहे आणि थोडंसं कापड आपण इथं स्ट्रेच करून बघायचं आहे. तर हे कापड जे आहे सरळ ठेवल्यामुळे स्ट्रेच अजिबात होत नाही. तर आपल्याला तर दाखवल्याप्रमाणे कटोरी जी आहे अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. तर आता इथं बघू शकता की कापड जे आहे कसं स्ट्रेच होतंय. तर घातल्यानंतर सुद्धा कटोरी जी आहे याला शेप अगदी व्यवस्थित आणि छान येतो. तर त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी कधी आपण अस्तरवरती कटोरी कट करतो तर त्यावेळी कटोरी जी आहे अशी क्रॉसमध्ये ठेवायची. तर ही आपली पहिली मिस्टेक आहे, आपण कटोरी सरळ ठेवतो अस्तरवरती. तर आता आपण क्रॉसमध्ये अशी कटोरी जी आहे अस्तरवरती ठेवून सगळ्यात आधी इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट आपल्याला इथं मार्किंग जे आहे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही कटोरी जी आहे आपण इथं कट करणार आहोत. तर इथं खेचून आपण थोडंसं बघायचं आहे की खूप असं आपलं जे कापड आहे स्ट्रेच होतंय. तर आपली कटोरी जी आहे तर घातल्यानंतर सुद्धा अंगात खूप छान अशी बसते आणि शेप सुद्धा खूप कटोरीचा जो आहे खूप छान बसतो. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर आता अस्तरवरती आपण कटोरी जी आहे इथं कट केलेली आहे. तर आता आपण करणार आहोत मेन कापडावरती कटोरी कट. तर मेन कापडावरती सुद्धा आपण क्रॉसमध्येच कापड ठेवायचे आहे, कटोरी जी आहे आपली ठेवायची आहे क्रॉसमध्येच ठेवायची आहे. तर मेन कापडावरती आणि अस्तरवरती सुद्धा आपल्याला दोन्ही क्रॉसमध्येच कट करायचे आहेत.
तर आपलं मेन कापडावरती आणि अस्तरवरती कटोरी कट करून झालेली आहे. तर आता अपोजिट साईडला पण दोन्ही ज्या बाजू आहेत तर त्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण काय करायचं आहे, अस्तर आणि कापड दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही फॅब्रिक ग्लूने चिटकवू शकता. तर मी तर टीप मारून घेत आहे. तर दोन्ही साईड मी अशा जोडून घेतलेल्या आहेत. तर दोन्ही माझ्या बाजू ज्या आहेत तशा कटोरीच्या जोडून झालेल्या आहेत मेन कापडाला. तर आता एक्स्ट्राचं जितकं कापड इथं शिल्लक राहिलेलं आहे तर ते पूर्ण आपण दोन्ही साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण घेणार आहोत आपला मुंड्याचा भाग, तर तो पण आपण इथं मेन कापडाला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अस्तर आणि कापड पूर्ण आपण इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ज्यावेळी आपण कटोरी आणि जो आपला मुंडा आहे तर तो जॉईंट करताना सुद्धा टीप जी आहे एक लाईनमध्ये येत नाही, तर त्यासाठी आपण मुंड्याला आतल्या साईडने आपण अशी एक लाईन आखून घ्यायची, अगदी परफेक्ट लाईन अशी आपण आखून घ्यायची आणि त्या लाईनवरच आपण अशी टीप मारून घ्यायची. तर या पद्धतीमुळे काय होतं, जी आपली टीप आहे किंवा कापड पुढं किंवा कमी असं होत नाही, एक लाईनमध्ये आपली जी टीप आहे तर ती येते आणि दिसायला सुद्धा कटोरी जी आहे अगदी व्यवस्थित दिसते. तर इथं बघू शकता एक लाईन माझी जी आहे कटोरीची अशी आलेली आहे. आता त्यानंतर इथं मी एक 2-3 कट्स दिलेले आहेत. तर कट्स दिल्यामुळे कटोरीचा जो शेप आहे तो आणखी थोडा छान वाटतो. तर आता आपण हे थोडंसं अर्धा इंच पुढे घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण बॉटमला 1.5 इंच घेतलेला आहे आणि वरून आपण 2.5 इंचाचा इथं कटोरीला टक्स मारून घेणार आहोत. तर टक्स मारताना सुद्धा आपण अशी एक लाईन आखून घ्यायची आहे, जेणेकरून टीप जी आहे अशी वाकडी यायला नको. तर यासाठी सुद्धा आपण अशी एक लाईन टीप मारून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे शेप बघू शकता कटोरीचा अगदी आपला व्यवस्थित आणि छान असा आलेला आहे. तर तुमचीही कटोरी जर चपटी येत असेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप ज्या मी सांगितलेल्या आहेत काही ट्रिक तर त्या फॉलो केल्या तर अगदी व्यवस्थित आणि छान अशी कटोरी येते.
तर शेप बघू शकता आणि जो आपला टक्स आहे कटोरीचा तर तोही बघू शकता, खूप असा व्यवस्थित आलेला आहे. कुठे सुद्धा तुम्हाला कापड कमी किंवा जास्त दिसणार नाही, अगदी परफेक्ट आपली अशी कटोरी आहे तर ते आलेलं आहे. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता, मी क्रॉस पट्टी जोडून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.